नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नेपाळसारखी परिस्थिती भारतातही घडू शकते, प्रकाश आंबेडकर यांचे लातूरमध्ये सुतोवाच. भारत सरकारच्या सर्व यंत्रणेने सतर्क राहण्याची गरज आहे, कारण नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्येही केव्हाही उद्भवू शकते, असे सुतोवाच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. भारतात देखील भ्रष्टाचार शिगेला पोहोचतोय, न्यायव्यवस्था कोलमडते, जातीय द्वेष वाढवला जातोय, बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्यामुळं हा खेळ थांबवावा, अन्यथा परिणामी भारतातही नेपाळसारखी परिस्थिती उद्भवल्याशिवाय राहणार नाही, असे प्रकाश आंबेडकरांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. भारत सरकारला व सर्व शासकीय यंत्रणांना आंबेडकरांनी नेमका काय इशारा दिलाय ते आपण पाहूयात.
एक बांगलादेश आणि आता असणारं नेपाळ, या दोन्ही राष्ट्रांमध्ये लोकशाहीने निवडून आलेली राज्य ही तिथल्या जनतेने उद्ध्वस्त केलेली आहे आणि आशिया खंडच अस्थिरतेच्या दिशेने वाटचाल करतोय अशी परिस्थिती आहे. काही याच्यामध्ये भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती येणार का याची आता चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तेव्हा शासनाने सतर्क राहिलं पाहिजे आणि सतर्क राहायचं म्हटलं म्हणजे त्यांनी जे करप्शन सुरुवात केलेलं आहे ते पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. न्यायव्यवस्था ही सुद्धा कोलमडत चाललेली आहे. नेपाळमध्ये न्यायव्यवस्थेची बिल्डिंग सुद्धा जाळण्यात आली अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय व्यवस्थेमध्ये जे जे केंद्र आहेत त्या सगळ्या केंद्रांना हा इशारा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. खेळ थांबवा, सामान्य माणसाच्या प्रश्नाची उत्तरं शोधा आणि तो समाधानी कसा होईल या दृष्टीने असणारं वाटचाल झाली तर नेपाळ भारतामध्ये घडणार नाही असं एकंदरीत दिसतंय.
प्रश्न अनेक आहेत. एक प्रश्न तर आम्हीच पक्षाने उचलला होता की निवडणुकीमध्ये फ्रॉड झाला, त्याच्यानंतर मतदानाची चोरी हाही त्या ठिकाणी गाजतोय अशी परिस्थिती आहे. जे काही रस्त्याची कामं झालेली आहेत, 2 महिने झाले नाहीत तर ते रस्ते सगळे फुटतात आहेत अशी परिस्थिती आहे. तरुणांना काम मिळण्याची शाश्वती नाही अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष जे म्हणतोय की एका कुटुंबाचं राज्य म्हणजे काँग्रेस पक्षामधल्या गांधी कुटुंबांचं राज्य, तर दुसऱ्या बाजूला यांनी काही कुटुंबाची लूट, काही कुटुंबांना लूट करण्याची सूट जी दिलेली आहे तिच्याबद्दल सुद्धा असंतोष आहे अशी परिस्थिती आहे. लवकरच आम्ही रशियाचं क्रूड ऑइल भारताने जे विकलं त्याच्यातून नफा झाला, तो नफा प्रत्यक्षात भारताच्या तिजोरीमध्ये गेला की इतर कुठे गेला याची असणारी माहिती 15 तारखेनंतर जनतेला त्या ठिकाणी दिल्या जाईल, पक्षाच्या वतीने ती दिल्या जाईल.